आज माझ्या मुलाला पावभाजी खायची इच्छा झाली होती, पण घरामध्ये गाजर आणि बीट नव्हतं. हरकत नाही, घरामध्ये आहे तेवढ्या साहित्यातच मी पावभाजी बनायचं ठरवले. तर त्यासाठी शिमला मिरची धुवून चिरून घेतली, बटाट्याच्या साली काढल्या आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केले. मग माझ्याकडे होता फ्लावर, तोही मस्तपैकी धुवून चिरून घेतला आणि वाटाणे. तर माझ्याकडे दोन बटाटे, एक शिमला मिरची आणि पावला थोडासा कमी असा फ्लावर होता तो घेतला आणि वाटीभर वाटाणे. एवढ्यातच मी पावभाजी बनवायचं ठरवलं. तर सर्वात अगोदर भाज्या शिजवून घेते घेण्यासाठी एक ग्लासभर पाणी कुकरमध्ये ओतले. त्यामध्ये चिरलेला बटाटा, कापलेला फ्लावर, शिमला मिरची आणि मटार घालून थोडंसं मीठ घालून ते गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवले. गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवल्यानंतर आठवलं, अरेच्या थोडंसं पाणी अजून टाकलं पाहिजे, म्हणून मी त्यात थोडं पाणी ॲड करून वीस मिनिटांसाठी मंद आचेवरती ठेवलं. तोपर्यंत भाजीसाठी लागणारे इतर तयारी करून घेतली. त्यामध्ये मी कांदा बारीक चिरून घेण्यासाठी चॉपरमध्ये लावला. चॉपर असलं म्हणजे आपलं अर्ध्याच्यापेक्षा जास्त काम लवकर लवकर होऊन जातं. मोठा मोठा चिरलेला कांदा कधीसा बारीक झाला कळलंच नाही. त्यानंतर मी टोमॅटोही चॉपरमध्येच टाकून घेतले आणि पटाकन तेही बारीक झाले. तोपर्यंत कुकरचीही वाफ निघून गेली होती आणि भाज्या खूप मस्त शिजल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्या शिजलेल्या भाज्यांना मी कुकरमध्ये स्मॅश केला आहे आणि त्यातील एक्स्ट्रा जे पाणी आहे ते माझ्या इतर यूजसाठी मी काढून घेतलं आहे. तर हे बघा, आता ह्या शिजलेल्या भाज्या खूप चांगल्या पद्धतीने स्मॅश झाल्या आहेत. त्याचबरोबर आपण कढई गॅसवरती ठेवून देऊन त्यामध्ये एक मोठा चमचा तेल आणि दोन चमचे बटर साधारणतः त्या कढईमध्ये ॲड करणार आहोत. आणि मग त्यामध्ये थोडंसं आपला जो कांदा आहे बारीक चिरलेला तो परतवून घेणार आहोत. बटर आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करून परतवून द्यायचा आहे. लक्षात ठेवा, कांद्याचा कच्चेपणा पूर्णतः दूर करायचा आहे, कांदा जास्त करपवून द्यायचा नाही. तर त्यामध्ये आपण आता थोडंसं एक चमचाभर मीठही ॲड करणार आहोत, जेणेकरून आपला कांदा पटकन शिजल्या जाईल.
कांद्याचा फक्त आणि फक्त कच्चेपणा जाण्यासाठी आणि तो पटकन लवकर तेलामध्ये होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये मीठ घालणे गरजेचे आहे. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. त्याचबरोबर आपल्याला आता त्यासाठी ला पावभाजीसाठी लागणारे साहित्य, मी सुहानाचा पावभाजी मसाला वापरूनच ही पावभाजी मसा केली आहे. तर यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल तिखट आणि एक चमचा जिरं पूड, एक चमचा धनपूड, त्याचबरोबर सुहानाचा पावभाजी मसाला दोन चमचे मी ॲड करून हा मसाला प मस्तपैकी परतवून घेतलेला आहे. आणि यामध्ये आता मी आवश्यकतेनुसार थोडंसं तेल टाकून, मला बघा ही भाजी थोडीशी कोरडी वाटत आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं आणखीन एक अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तुम्हीही आवश्यकतेनुसार यामध्ये तेल किंवा बटर घालू शकता. तुम्हाला बटर घालायचं नसेल तर तुम्ही तूपही घालू शकता. तर यामध्ये मी आता या स्टेजला बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करत आहे आणि परत मी मग हे मिश्रण मिक्स करून घेत आहे. मिश्रण चांगल्या पद्धतीने शिजल्यावरच आपण त्यामध्ये बाकीचे भाज्या वगैरे ॲड करायच्या आहेत. मिश्र आता ह्या भा हे मिश्रण चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मी यामध्ये जो भाज्याचं उरलेलं पाणी होतं ना, त्याच पाण्याचा वापर केला आहे. त्यामुळे भाजीची चव वाढते आणि मसालाही चांगल्या पद्धतीने शिजून तयार होतो. मसाला शिजण्यासाठी एक ते दोन मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत मस्त होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता मसाल्याला खूप चांगल्या पद्धतीने तेल सुटलं आहे. याचाच अर्थ मसाला हो झालेला आहे आता. तर या स्टेजला आपण आता ग्लॅ गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि यामध्ये ज्या आपल्याला शिजलेल्या भाज्या आहेत, ज्या मी ज्या की मी अदो अगोदरच स्मॅश करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी शिजलेल्या भाज्या ॲड करून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला ही भाजी सगळीकडून चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला सगळा मसाला व्यवस्थितपणे लागला गेला पाहिजे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीनं ही भाजी मिक्स मिक्स केली आहे. आणि ही भाजी मला थोडीशी सैलसर हवी होती म्हणून मी यामध्ये परत त्याच पाण्याचा वापर केला आहे. जे पाणी मी भाजी शिजताना काढून ठेवलं होतं तेच पाणी मी पूर्ण भाजीमध्ये वापरलं आहे. मसाला शिजवतानाही तेच पाणी ॲड केलं होतं आणि आता भाजी भाजीमध्येही मी तेच पाणी ॲड केलं आहे. शेवटी आता मी त्यावरती बटर घालत आहे. तुम्हाला बटरऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तूपही घालू शकता. आणि मग त्यावरतून मला ही कोथिंबीर भरपूर आवडते म्हणून मी कोथिंबीरही वापरत आहे. तुम्हाला तुम्हाला मी केलेली कमीत कमी साहित्यातली पावभाजी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, यासोबतच आपण एका पॅनवरती थोडंसं बटर टाकून त्यावरती पाव असा मस्त भाजून तुम्हाला घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला खायचा आहे.